हाय मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण पाहणार आहोत आमच्या गावाचा टूर. आता आम्ही इथं थांबलेले आहोत, थोडासा इथं नाश्ता वगैरे करणार आहोत घरून आणलेला. त्यावेळेस हॉटेलवरून खिचडी घेतली होती, तेच आता इथं खाऊन निघणार आहोत गावाकडे जाण्यासाठी. तर मला दाखवतो, इथं आहे नाश्ता करत आहेत. माझा भाऊ आहे बघा, खिचडी खात आहे आणि खिचडी संग पोळी. माझी मम्मी आहे, खिचडी आणि हे चटणी काहीतरी खात आहे. तुम्ही पाहू शकाल.
शेंगदाण्याची चटणी.
माझं टाट आहे, गावठी जेवण आहे. हे पाहू शकाल, कुत्रा आलेला आहे. काल पप्पा भाकर टाकत आहेत, हे बघू शकाल तुम्ही. तर मित्रांनो हे पहा, आता खात आहे, जेवण करत आहे, याचं संपत नाही तेव्हा खिचडी.
आमच्या सोबतीला एक कुत्रा आहे.
तर मित्रांनो आता आपण चलो पेट्रोल पंपाकडे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत पेट्रोल पंपाशी, आपण जाऊन पाणी घेऊया आता आणि त्यांना देऊन जाऊन देऊया. मित्रांनो हे पाहू शकाल तुम्ही, national highway fifteen, Osmanagar six kilometre. मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, त्यामुळे हे पाहू शकाल पेट्रोल पंप. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपाशी, इथं आता आम्ही पाणी शोधत आहोत. तर आता आम्हाला इथं पाणी शोधायचं आहे, पाणी आहे की नाही काय कन्फर्म माहित नाही, इथं पाणी भेटेल किंवा न भेटेल. आम्ही एका इच्छाने आलेले आहोत की इथं पाणी भेटेल. हा तर मित्रांनो हे पाहू शकाल इथं पाणी भेटलेलं आहे. तर हे पहा, थंड आहे का पाणी? थंड आहे म्हणा पाणी. तर आम्ही आम्हाला पाणी भेटलेलं आहे. मित्रांनो आता आम्ही पाणी पित आहे, कारण इथं पाणी पिलं तर त्यांना फुल बॉटल भरून येते, म्हणून आम्ही दोघे इथं पाणी पिऊन त्याला बॉटल भरून देत आहे. माझा भाऊ पण पित आहे पाणी. तर हे तुम्ही पाहू शकाल शेळ्या आहेत हा. तर मित्रांनो शेळ्या सकटच तुम्हाला इथं बैलाची एक जोडी दिसतील बहुतेक. जर जनावर आवडत असतील तर कमेंट मध्ये जनावरांची नावं सांगा, कोणते कोणते तुम्हाला पाळीव प्राणी आवडतात काय नाही ते तुम्ही सांगा. तुमच्या आवडती प्राण्याचे नावं कमेंट मध्ये सांगा मित्रांनो.